रामकृष्ण हरी मंडळी, आज संपन्न झालं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान कातरखटाव इथं, ज्या मैदानाला विठ्ठल केसरी असा मान आणि सन्मान होता आणि तो मान सन्मान मिळवला म्हणजे आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांची लाडकी जोडी, ती म्हणजे एक वेगाचा बादशाह आणि एक वेगाचा शेवट असा दशम हिंद केसरी bakasur आणि पंचम हिंद केसरी सर्जा. लेका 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 काय बोलायचं, लेका लेका कमबॅक असावा तरी असा, म्हणजे खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसापासून दोन्ही बैलांना चांगल्या प्रकारे गुलालाची अपेक्षा होती आणि खऱ्या अर्थानं तो गुलाल हुलकावणी देत होता. म्हणजे चांगल्या चांगल्या मैदानामध्ये अगदी टापरून गापरून निकाल घेऊन सुद्धा कुठे ना कुठेतरी गाडीची गडबड होत होती आणि तो निकाल हो त्यांच्या हातातनं जात होता. तो आजचा निकाल खऱ्या अर्थानं त्यांनी साध्य केला. खऱ्या अर्थानं जबराट गाडी पळाली, गटाला पण जबरदस्त गाडी पळाली, सेमीफायनलला पण छोट्या ड्रायव्हरकरांचं पण करावं इतकं कौतुक कमी आहे. गाडी जबराट हाकली त्यांनी, जबरदस्त गाडी, म्हणजे bakasur आणि सर्जाला जी स्पीड गटाला होतं त्याच्यापेक्षा डबलीनं स्पीड सेमीला लागलं आणि त्याच्यापेक्षा ताकदीचं स्पीड लागलं ते म्हणजे फायनलला. आणि खऱ्या अर्थानं फायनलला चांगली चांगली मातबर बैल होती, चिमण्या, शंभू, चिक्या असेल, शिरसोडीकरांची रायफल असेल, महाराज असेल, त्यानंतर लाडू असेल, अशी एक ना एक मातबर बैल होती व त्या सगळ्यावर मात करत आजच्या मैदानामध्ये bakasur आणि सर्जानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. म्हणून आपण त्याला वेगाचा शेवट म्हणतो आणि एकाला वेगाचा बादशाह म्हणतो. खऱ्या अर्थानं नक्कीच त्या मनापासून कौतुक bakasur आणि सर्जाचं आणि तेवढंच कौतुक करावं वाटतं चिक्या आणि शिरसवडीकरांच्या रायफलचं, कारण कसली लढत दिली हो, एकदम म्हणजे टाकाटाकी निकाल झाला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. जबरदस्त गाडी ती पण पळाली, दुसऱ्या क्रमांकावर मानकरी ठरली जरी असली तरी पण त्यांनी लढत मात्र एक नंबरची दिली असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही, कारण शिरसोडीची रायफल ज्या मैदानात जाती त्या मैदानात धडाडती आणि चिक्या म्हणजे बाक्याचाच दोस्त असा हा चिक्या खऱ्या अर्थानं जबराट साथ दिली रायफलला आणि ती दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरले. तेवढंच कौतुक करावं वाटतं चिमणे आणि शंभू घरचा साज पळाला शाकीरभाई पठाण यांचा आणि जबरदस्त प पळ का काढ त्यांनी गाडी कडेला लागल्यामुळे म्हणा किंवा काय म्हणा, पण गाडीला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पण गाडी सेमीफायनलला जशा प्रकारे पळाली नाही, नाथ खोळा नाथ खोळा पळालेली चिमण्याची आणि शंभूची गाडी, म्हणजे खरंच वर्चस्वच घेत त्यांनी निकाल घेतला. गाड्या अगदी दोन तीन छकड्यांना मागं टाकत सेमीफायनल घेतला होता आणि फायनलला मात्र गाड्या कडन लागल्यामुळे थोडासा निकालात कुठं वरचढ झालं असलं तरी पण आजचं वर्चस्व bakasur आणि सर्जाचं होतं आणि आजचा दिवस त्यांचा होता असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण इतर कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या आठवणी प्रित्यर्थ खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी सुद्धा ही गाडी जोडी मागच्या याच मैदानामध्ये पळाली होती आणि या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मानकरी होती. पुन्हा एकदा याच मैदानामध्ये ती फायनलला गुलालाची एक नंबरची मानकरी ठरली. म्हणजे नक्कीच bakasur आणि सर्जाचं कौतुक करावं इतकं कमी आहे. त्यासोबत जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या म्हणजे bakasur आणि सर्जा असेल, चिके आणि रायफल असेल, चिमण्या आणि शंभू असेल आणि इतरही म्हणजे लाडू असेल, महाराज असेल, अशी त्रिशूळ असेल, अशी एक ना अनेक बैलं जी होती या फायनलमध्ये, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि जेवढ्यांनी सहभाग घेतला त्यांचं सुद्धा अभिनंदन. आज मन खुश आहे, आज मन खुश आहे.
तू वेगाचा शेवट सर्जा, खेळाची माझी सुरुवात आहे. सर्जा तुला थांबायचं नाही. खऱ्या अर्थानं कोरेगावचा हिंदकेसरी गुलाल थोड्याशा फरकानं हुकला, कारण तो गुलाल त्याच्या हातात आला होता. सेम कहाणी घडली आपल्याला आता पेडगावच्या मैदानामध्ये, तिथं सुद्धा सेमीला निकाल घेऊन सुद्धा त्याच्या हातातनं तो गुलाल हुकला होता. आज ते bakasur च्या संगतीनं साध्य केलं. bakasur ला गुलालाची ज- गरज होती, सर्जालाही गुलालाची गरज होती आणि ती ताकदीच्या गुरा गुलालाची गरज होती. आज नाव म्हणजे नाव म्हणजे नाव झालं आणि आज संपूर्ण व- बैलगाडा क्षेत्रामध्ये विठ्ठल केसरीचा मानांकन मिळवलेला आणि सगळ्यांच्या तोंडात नाव असलेली एकच जोडी म्हणजे महाराष्ट्राची लाडकी bakasur आणि वेगाचा शेवट सर्जा. एक वेगाचा बादशाह आणि एक वेगाचा शेवट. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम, रामकृष्ण हरी.